नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. सात जून दोन हजार चोवीसला मल्हार हा चित्रपट प्रदर्शित होतोय हिंदी आणि मराठी अशा दोन्ही भाषांमध्ये. आणि या चित्रपटांमध्ये प्रमुख भूमिका करणारी अभिनेत्री Anjali Patil माझ्यासोबत आहे. हाय अंजली, स्वागत आहे तुझं आमच्या चॅनलतर्फे.
हॅलो, नमस्कार.
आणि आम्हाला जाणून घ्यायचं आहे की अनेक वर्षांचा अनुभव तुला या क्षेत्रातला आहे आणि अनेक चित्रपटातनं, वेबसिरीजमधनं तुझं काम आम्ही बघितलेलं आहे, वेगवेगळ्या भाषांमधलं काम बघितलेलं आहे. आता या चित्रपटाच्या निमित्ताने काय सांगशील आम्हाला?
मल्हार खूप खूपच वेगळा सिनेमा आहे आणि मला म्हणूनच करायला खूप छान मजा वाटली. मल्हारमध्ये तीन पॅरलल स्टोरीज आहेत आणि ज्या एकमेकांमध्ये गुंफल्या आहेत. एका गावामध्ये कच्छच्या बॅकग्राऊंडवरती आहे हा सिनेमा बेस्ड आणि बेसिकली हा सिनेमा मानवी नातेसंबंधांवरती आहे. जसे तुम्ही पोस्टरवरती बघाल की विनय विनायक आणि श्रीची जी स्टोरी आहे ती ती खूप इनोसन्स प्युअर आणि ती अशी लहान आपली जी दोस्ती असते दोन लहान मुलांमधली जी खूप निखळ मैत्री जी असते त्यावरती आहे. मोहम्मद आणि आपली अक्षताचा जो जो ट्रॅक आहे तो एका टीनेज लवर्सचा आहे की ज्याच्यात ते दोघंही कवितांनी कनेक्ट होतात. तो खूप असा हळूवार असा ट्रॅक आहे. आणि मी शारिब आणि ऋषीचा जो ट्रॅक आहे तो तो मोठे जे आहेत अडल्ट नातेसंबंधांमध्ये जे काही ताणतणाव येऊ शकतात, लग्नामध्ये काय अडचणी येऊ शकतात, अशा त्या अशा त्या तिन्ही वेगवेगळ्या कहाण्या आहेत की ज्या एकमेकांमध्ये गुंफल्यात मल्हारमध्ये. सो खूप एका वेगळ्या पद्धतीने बनवलेला सिनेमा आहे. खूप सुंदर शूट केला आहे आणि कच्छच्या बॅकग्राऊंडमध्ये आणि आम्ही कच्छी डायलॉग बोललो आहोत, कच्छी डायलेक्टमध्ये आम्ही डायलॉग बोललो आहोत. सो एक फ्रेश अनुभव असेल. मला ॲक्च्युली मी म्हणते की it is feel good cinema आहेच, पण त्या फील गुड सिनेमासोबतच खूप सामाजिक विषयांवरती भाष्य करणारा पण सिनेमा हा आहे.
त्याच मुद्द्यावर मला यायचं आहे. मगाशी दिग्दर्शक तुमचे विशाल कुंभार यांच्यासोबत गप्पा मारताना एक कळलं की सध्या काळ कितीही पुढे गेला तरी जेंडर इक्वॅलिटी किंवा महिलांचे प्रश्न हे तसे सुटलेले नाही आहेत आणि हा चित्रपट त्या संदर्भात देखील काहीतरी भाष्य करतो. तर एकंदरीतच आजच्या एकविसाव्या शतकात आपण असताना महिलांच्या प्रश्नांबद्दल तुम्ही काय सांगाल?
खरं तर मी म्हणेन की मल्हारमध्ये मी केसर नावाची भूमिका करते आणि केसर खूप तसं म्हटलं तर ती माझ्यापेक्षा खूप जास्त बोल्ड आहे.
आणि ती ज्या पद्धतीने तिच्या आयुष्यामध्ये डिसिजन्स घेते, ज्या पद्धतीने ती निर्णय घेते तिच्या आयुष्यामध्ये, ते खूपच बोल्ड आहेत. तर आपण जे म्हणतो की शहरांमध्ये कदाचित जास्त you know वैचारिक क्रांती आहे किंवा प्रगती आहे, तर असं मला वाटतं की ते सगळे हे काय म्हणतात, हे ठोकताळे आहेत, ते खरे नसू शकतातच. आणि आजही मला शहरात जेव्हा <laughs> माझा कॅब ड्रायव्हर माझ्याशी रूडली बोलतो किंवा मला बसवून नाही घेत, ते त्याच्यानंतर म्हणजे हे सगळ्यांसोबतच होत असेल, सगळ्या बायकांसोबत मुलींसोबत हे होत असेल, तेव्हा मला एक पाच दहा मिनिट मी शॉकमध्ये असते की अरे आता मी काय करू, माझ्या सेफ्टीसाठी मला भयंकर भीती असते मला. आणि त्या तिथे मी Anjali Patil अभिनेत्री वगैरे काही नसते, तिथे मी फक्त एक स्त्री म्हणून असते. आणि ही भीती मला अगदीच शंभर टक्के खात्री आहे की ही भीती सगळ्या स्त्रियांना अजूनही आहे, रिगार्डलेस तुम्ही नाशिकमध्ये आहात, नागपूरमध्ये आहात, मुंबईत आहात का कानपूरमध्ये आहात, कुठेही आहात, ही भीती आहेच. आणि ती नाही आहे म्हणून आपण ती अशी you know कानाडोळा नाही करू शकत त्याच्याकडे. सो अजूनही प्रॉब्लेम्स नाही सॉल्व्ह केलेले नाही झालेत. इक्वालिटी, मी अजूनही माझ्या इक्वालिटीसाठी भांडते आहे. सो पर्सनली I feel खूप वेळ लागणार आहे ह्या गोष्टींना, पण गोष्टी सुधारत आहेत. आणि स्पेशली फक्त मी म्हणून उपयोगाच्या नाही आहेत गोष्टी. जेव्हा विशालसारखा एक डिरेक्टर ह्या सिनेमावरती, म्हणजे ही सिनेमा हा सिनेमा घेऊन येतो, एक असं पात्र लिहितो केसरसारखं, किंवा अक्षताचं जे पात्र आहे ते ते पण खूप सुंदर पात्र आहे. सो जेव्हा तो असं एक अशी खूप बोल्ड स्त्री पात्र जेव्हा तो लिहितो तेव्हा माझ्यासाठी ते खूप एक मोठी विक्टरी आहे. आणि त्याच्याहीमुळे मला मल्हार खूप स्पेशल वाटतो, कारण पुरुषांकडून बऱ्याचदा आपण म्हणतो की स्त्री पात्र एवढी चांगली नाही लिहिली जात, पण माझं म्हणणं असं आहे की पुरुष खरंच काही काही चांगले लेखक आणि दिग्दर्शक जे आहेत त्यांनी सिनेमाला खूप उत्तम स्त्री पात्र दिलेली आहेत, ते आपण त्यांच्याकडून घेऊ नाही शकत. सो मल्हारमध्ये मला असं वाटतं की केसरचं जे पात्र आहे ते एका वेगळ्या पद्धतीने इक्वालिटीवर बोलते, एका पद्ध एका वेगळ्या पद्धतीनं ती तिचं डिसिजन स्वतःच्या हातात घेते आणि खूप एनलाइटनिंग कॅरेक्टर मला असं वाटतं ते आहे.
आणखीन एक महत्त्वाचं विचारायचं म्हणजे की चित्रपटातल्या शूटिंगच्या वेळेला कच्छच्या वातावरणात तुम्ही शूटिंग केलं, तर तिथला एखादा किस्सा, एखादा अनुभव?
किस्सा अनुभव खरं खूप वर्षांपूर्वी आम्ही शूट केली आहे, पण I think आम्ही आत्ताच मला ल लक्षात आणि मला लक्षात राहत नाहीत बऱ्याच गोष्टी. मला तर ऋषी आणि शारबने आठवण करून दिली की माझा आणि ऋषीचा एक खूप इंटेन्स सीन होता आणि शारिब एक अतिशय काय म्हणतात हसमुख आणि आनंदी व्यक्ती आहे. तो शारिब कुठेही असेल तर आनंदीच आनंद असतो, सगळेजण आनंदी असतात, खुश असतात. सो आमचा सीन चालू होता आणि I think Sharib सेटवरती आला आणि ऑफकोर्स सगळे you know because तो इतका जोवियल मूडमध्ये असतो, पण आम्हाला खूप इंटेन्स सीन होता. तर बहुतेक मला आत्ता त्यांनी आठवण करून दिली की मी शारिबला सांगितलं की प्लीज शारिब आम्हाला सीन करू दे, तू शांत बस आता. आणि मी खूप रागावलं त्याला, हे मला आठवत नाही आहे बिलकुलच. पण कदाचित हो त्यांनी मला असं सांगितलं आणि मला त्याची काहीही आठवण नाही आहे सध्या.
त्यांनी सांगितलं.
पण हेही मला असं आत्ता त्याच्या असं वाटतं की ओके शारिबसोबत ही दुसरी फिल्म आहे माझी, सो मी त्याला सांगू शकते <laughs> की ओके शारिब शांत बस आता.
आगामी प्रोजेक्ट्स
खूप सारे आहेत ॲक्च्युली.
जे तू डिस्क्लोज करू शकशील?
हो, मागचे दोन दीड वर्षात मी फक्त आणि फक्त फिल्म्स करते. मला दुसरं काहीच आयुष्य नाही आहे, माझं पर्सनल आयुष्यच नाही आहे, मी फक्त काम करते आहे. महापरिनिर्वाण येणार आहे सहा डिसेंबरला प्रसाद ओकांसोबत, आणि खूप मी वाट बघते त्या सिनेमाची. त्याच्यानंतर एक अक्का म्हणून एक वाय आर एफची वेबसिरीज मी आत्ता जस्ट तिचं शूट संपलं, खूप इंटरेस्टिंग प्रोजेक्ट आहे तो. एक टीचर्स गिफ्ट म्हणून एक इंटरनॅशनल फिल्म केली आहे पोर्टु पोर्चुगीज डिरेक्टरसोबत, तो सिनेमा पुढच्या काही काळात येईल. आणि दोन तीन मराठी नाही हिंदी सिनेमे, दो एक मराठी सिनेमा केला आहे महानगाव नावाचा, जस्ट आत्ताच त्याचं शूट संपलं. आणि दोन हिंदी सिनेमे आहेत जे पुढच्या वर्षी येतील. हो, मी खूप डबिंग डबिंग करून करून थकून गेली आहे मी आता. खूप साऱ्या सिनेमांचं डबिंग जस्ट संपलं आहे.
भरपूर प्रोजेक्ट्स तुझे आहेतच आणि त्यानिमित्ताने आपण नंतर पुन्हा बोलूच, पण सध्या आपल्या प्रेक्षकांना सांग की मल्हार चित्रपटाच्या निमित्ताने आपण आवाहन करूया.
येस, मल्हार हा चित्रपट येतोय सात जूनला सिनेमागृहांमध्ये. हिंदी आणि मराठी या दोन्ही लँग्वेजेसमध्ये हा सिनेमा येतोय, तर प्लीज बघा. खूप सुंदर सिनेमा आहे. सगळेच तुम्हाला सांगतात त्यांचे त्यांचे सिनेमे सुंदर असतात, पण खरंच खूप सुंदर सिनेमा आहे, व्हिज्युअल ट्रीट आहे आणि नुसतं असं मनोरंजन तर आहेच, पण त्याचसोबत एक काहीतरी अनुभव देणारा सिनेमा आहे. तर प्लीज तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत जा आणि हा सिनेमा बघा.
आपणही Swami Krupa Creations या आपल्या यूट्यूब चॅनलतर्फे चित्रपटाला शुभेच्छा देऊया आणि Anjali Patil यांनासुद्धा खूप शुभेच्छा देऊया. आणि हो, आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मुख्य म्हणजे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये अभिप्राय लिहा. धन्यवाद.